नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर मी फक्त इंग्लिश स्पीकिंग रिलेटेडच मी फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, आज तुम्हाला एक रचना शिकवणार आहे. ह्या आधीच्या सेशनमध्ये पण मी तुम्हाला रचना शिकवली होती, पण ही थोडीशी रचना वेगळी आहे. ह्याच्यामध्ये पण एक वाक्य आहे, प्रश्नार्थी शब्द आहे आणि नंतर मग टू आहे आणि नंतर मग क्रियापदाचं पहिलं रूप आहे. मग ह्याचा अर्थ काय होतो, राईट? जसं की आपण मराठीमध्ये बघा, मराठीमध्ये वे नंतर यच नंतर आहे यचा, हे वाक्यामध्ये येतात. बघा, तुमच्या नंतर लक्षात येऊनच जाईल, कारण की जेव्हा वाक्यरचना घेणार तेव्हा हे ह्याचा कसा वापर होतो हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, ह्याच्यामध्ये काय की शेवटी मराठीच्या वाक्यात जो शेवटी भाग येणार आहे तो इंग्रजीमध्ये सुरुवातीला येईल, हे लक्षात ठेवा. आता हे जो सूत्र पाहूया, म्हणजेच ह्याचा फॉर्म्युला, ही रचना कुठली आहे बघा. पहिलं जे आहे काय तुम्हाला एक लहान वाक्य, काय मी वर लिहितो आणि त्यानुसार मग आपण वाक्यरचना बनवू. बघा, एक लहान वाक्य, त्याच्यानंतर काय घ्यायचंय तुम्हाला प्रश्नार्थी शब्द, नंतर काय घ्यायचंय तुम्हाला टू, आणि नंतर काय क्रियापदाचे पहिले रूप, आणि नंतर मग काय असतं ते वाक्य तुम्ही ऍड करू शकता. बघा, ह्या रचनेनुसार आपल्याला काय करायचं, वाक्यरचना बनवायचे. हो, हे लेक्चर तुम्ही पूर्ण पहा, मगच तुमच्या लक्षात येईल. आणि ही माहिती, ही रचना तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. बघा, ह्यानुसार तुम्ही रोजच्या वापरातल्या तुम्ही इंग्रजी वाक्यरचना बनवू शकता. बघा, वाक्यरचना बघा. आता काय करावं, आता ह्या प्रश्नार्थक नंतर टू वापरल्यानंतर ह्याचा अर्थ काय होतो की वे, आता इथं जसं की मी लिहून दिलं होतं वे, याच आणि याचा. बघा, आता काय करावं मला कळत नाही, व आलं, ओके, वे व एकच. आता काय करावं मला कळत नाही, I don't know what to do. Okay, I don't know what to do म्हणजे आता, सॉरी, नाव राहिला इथं, म्हणजे आता काय करावं मला कळत नाही. बघा, पुढची वाक्यरचना, काय करावं मी ठरवू शकत नाही.
I can't decide what to do. बघा, लहान वाक्य, प्रश्नार्थक शब्द, नंतर टू आणि नंतर काय? What to do. म्हणजे I can't decide what to do, काय करावं मी ठरवू शकत नाही. त्याच्यानंतर आहे, हे कसं करायचं मी विसरलो आहे. हे कसं करायचं मी विसरलो आहे. बघा, I have forgotten, कसं करायचं म्हणजे कसंला काय? How to do this. इथं प्रश्नार्थक आहे म्हणजे इथं शेवटी प्रश्नार्थक चिन्ह येणार नाही. ही रचना वेगळी आहे. कसं करायचं, काय करायचं, कसं पाहायचं, का सांगायचं, का नाही सांगायचं. ओके, यासाठी ही रचना वापरली जाते. बघा, I have forgotten how to do this म्हणजे हे कसं करायचं मी विसरलो आहे. काय करायचं तू ठरवलं आहेस. हा, आता बघा ह्याच्यामध्ये काय काय करायचं तू ठरवलं आहेस. जेव्हा तुमचं वाक्य हे सुरुवातीचं प्रश्नार्थक मध्ये असतं तेव्हा मग तुम्हाला काय करायचंय, शेवटी प्रश्नार्थक चिन्ह द्यायचं. बघा वाक्यरचना, काय करायचं तू ठरवलं आहे. Have you decided what to do? हे काय करायचं तू ठरवलेलं आहे का? काय तू ठरवलेलं आहे का? काय करायचं, काय करायचं तू ठरवलेलं आहे का? तुम्ही मराठीमध्ये कसेही हे करू शकता. बघा, have you decided what to do, मग इथं प्रश्नार्थक चिन्ह आहे. हे कशावर डिपेंड राहील? सुरुवातीचं वाक्य जर पॉझिटिव्ह असेल तर काही द्यायचं नाही. जर सुरुवातीचं वाक्य इथं प्रश्नार्थक असेल, मग तो वर्बल असेल किंवा WH असेल, मग शेवटी काय करायचं तुम्हाला म्हणजे प्रश्नार्थक चिन्ह द्यायचे. अशा अडचणी कशा हाताळायच्या त्याने मला शिकवलं. बघा, He taught me how to handle such problems. He taught me how to handle such problems म्हणजे अशा अडचणी कशा हाताळायच्या. He taught me म्हणजे त्यांनी मला शिकवलं. ओके, आलं लक्षात? हा वाक्यरचना लिहून घ्या, पाठ करा, आहे तसे तसंच तुमच्या लाईफमध्ये बोला. आता ह्यानंतरची वाक्यरचना पहा. खूप सोपे कन्सेप्ट असतात. आपण तेव्हा प्रॅक्टिस करत नाही, त्याच्यामुळे आपला गोंधळ होतो इंग्लिश स्पीकिंग किंवा लिहिताना किंवा इंग्रजी बोलताना. दुकानात इतक्या प्रकारचे शर्ट होते, कोणतं विकत घ्यावं कळत नव्हतं, म्हणजे मला कळत नव्हतं. बघा वाक्यरचना, There were so many shirts in the shop. So many shirts in the shop. बघा वाक्यरचना खूप मोठी आहे. I didn't know which to buy. बघा हे जे विच वापरले हे शर्टसाठी वापरले, लक्षात ठेवा. There were so many shirts in the shop. I didn't know which to buy, म्हणजे मी कोणतं खरेदी करावं मला काही कळत नव्हतं, कारण की दुकानामध्ये भरपूर शर्ट्स होते. आता इथं जे विच वापरलेले हे शर्ट्सच्या संदर्भात वापरलेले, लक्षात घ्या, असंही तुम्ही बोलू शकता. त्याच्यानंतर आहे ही मशीन कशी चालवायची आपण त्याला विचारूया. ही मशीन कशी चालवायची आपण त्याला विचारूया. Let us ask him how to operate this machine. Let us ask him how to operate this machine, म्हणजे ही मशीन कशी चालवायची आपण त्याला विचारूया. बघा लहान वाक्य, प्रश्नार्थ शब्द, नंतर टू आणि क्रियापदाचं पहिलं रूप. अर्थ काय होणार? वे, व, वे, याच, याचा. बघा हे तुम्ही वाक्यरचना सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला याचा संदर्भ दिसून येईल. बघा ह्या रचनेमध्ये किंवा ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.